लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
अनुसूचित जाती आरक्षणाबाबत सर्वोच्च न्यायालयानं दिलेला निर्णय केंद्र सरकारनं रद्द करावा या प्रमुख मागणीसाठी आरक्षण बचाव कृती समितीनं काल शुक्रवारी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढत आंदोलन केलं. बीडी भालेकर हायस्कूल मैदानापासून मोर्चाला सुरुवात झाली. Shalimar, Tilakpath, Red Cross signal, M G road, Meher signal मार्गे मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर येऊन धडकला. यात लोकशाहीवादी राजकीय संघटनेचे नेते, चर्मकार संघटना, एकलव्य आदिवासी संघटनेसह कामगार कर्मचारी सहभागी झालेले होते. अनुसूचित जातीचे उपवर्गीकरण, क्रिमिलेअरची अट लागू करू नये, तसेच खासगी क्षेत्रातही आरक्षणाचे धोरण अंमलात आणावे, शासकीय सार्वजनिक सेवा उद्योगांचे खासगीकरण पद्धत बंद करावी, पदोन्नतीतील आरक्षणाची तात्काळ अंमलबजावणी करावी, सर्वांना संपूर्ण शिक्षण मोफत द्यावे अशी मागणी यावेळी करण्यात आलेली आहे.
नाव रामचंद्र जाधव, सेवानिवृत्त उपसंचालक, शिक्षण खाते. आजचा जो हा मोर्चा आहे, हे आरक्षण बचाव कृती समितीच्या वतीने आयोजित केलेला आहे. शासनाने जे आरक्षणाचं वर्गीकरण करण्याचा घाट घातलेला आहे, त्याचप्रमाणे क्ली क्रिमिलेअर लागू करणं आणि कॉलेजियन्स पद्धत आणि अशा अनेक मागण्या घेऊन आजचा हा मोर्चा निश्चितपणे अ, अ, सरकारच्या या अन्यायकारक धोरणांच्या विरुद्ध या ठिकाणी आरक्षण बचाव कृती समिती नाशिक यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेला आहे. त्याला माझ्या हार्दिक शुभेच्छा.
अनुसूचित जाती आणि जमातीचे गटानुसार विभाजन करून आरक्षणाची टक्केवारी ठरवणं आणि क्रिमिलेअर तत्वानुसार आर्थिक निकषाच्या आधारावर आरक्षण धोरण राबवणं, एकाच पिढीला आरक्षण दिलं पाहिजे असे मत सर्वोच्च न्यायालयानं एक ऑगस्ट रोजी नोंदवलेलं आहे. या निर्णयाची अंमलबजावणी झाल्यास आरक्षण संपुष्टात येणार आहे. त्यामुळे आरक्षण बचाव कृती समितीच्या वतीनं काल मोर्चा काढून प्रखर विरोध करण्यात आलेला आहे. या मोर्चा समितीचे कामगार नेते करुणा सागर पगारे यांच्या अध्यक्षतेखाली हा मोर्चा यावेळी पार पडलेला आहे. संजय परमार, nashik news, Nashik.